नमस्कार, मी रेखा लोले. मी एक तुळशी वृंदावनचे गीत गाणार आहे. वृंदावनी तुळस देवा लाविली कुणी, लाविली कुणी, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. वृंदावनी तुळस देवा कुणी लाविली, कुणी लाविली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली रे देवा हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. संत कबीराच्या घरी शेले विणले, शेले विणले रे देवा नामी रमले. संत कबीराच्या घरी शेले विणिले, शेले विणिले रे देवा नामी रमले. वृंदावनी तुळस देवा लाविली कुणी, लाविली कुणी रे देवा लाविली कुणी. वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, मडके घडविले रे देवा बालक रक्षिले. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, मडके घडविले रे देवा बालक रक्षिले. वृंदावनी तुळस देवा लाविली कुणी, लाविली कुणी रे देवा लाविली कुणी. वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. संत जनाईच्या घरी दळण दळिले, दळण दळिले रे देवा कांडण सारिले. संत जनाईच्या घरी दळण दळिले, दळण दळिले रे देवा कांडण सारिले. वृंदावनी तुळस देवा कुणी लाविली, कुणी लाविली रे देवा कुणी लाविली. वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. तुळशीच्या पानावर काढला हरी, काढला हरी कृष्ण वाजवी बासरी. तुळशीच्या पानावर काढला हरी, काढला हरी कृष्ण वाजवी बासरी. वृंदावनी तुळस देवा कुणी लाविली, कुणी लाविली रे देवा कुणी लाविली. वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली, हळूच डोलली रे देवा हळूच डोलली. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.